Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुक्यात मुसळधार पावसाने हाहाकार. नवापूर शहर व तालुका जलमय. नाले रस्ते पाण्याखाली, वाहतूक ठप्प. आमलाण गावातील नागरिकांची घरे उद्ध्वस्त, शेती तलावात रूपांतरित, व्यापाऱ्यांचा आक्रोश. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Panchanaama News नवापूर. आजची सर्वात मोठी बातमी. नवापूर तालुक्यात आज सकाळपासून अक्षरशः संकट कोसळलंय. मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केलंय. गाव, रस्ते, नाले सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. सर्वात जास्त फटका बसला तो आमलाण गावाला. गावातील नागरिकांचा संसार अक्षरशः जलमय झालाय. फत्तीबाई जेठ्या वसावे आणि राकेश नोरसी वसावे या कुटुंबांच्या घरात पाणी घुसून प्रचंड नुकसान झालंय. घरातील धान्य, कपडे, फर्निचर, मुलांचं शैक्षणिक साहित्य सगळंच पाण्याखाली गेलं. ग्रामस्थ सांगताहेत, नाल्याची भिंत जर आधीपासूनच उंच केली असती तर आज इतकं मोठं नुकसान झालंच नसतं. गावकरी संतप्त होऊन म्हणतायत, प्रशासन फक्त आश्वासन देतंय, पण प्रत्यक्षात काम काहीच नाही. भविष्यात पावसाचा जोर वाढला तर संपूर्ण गाव पाण्याखाली जाणार. आता तरी उपाययोजना करा. फक्त आमलाणच नव्हे तर नवापूर तालुक्यातील इतर गावांनाही या पावसाने झोडपून काढलाय. उमराण नवापूर रस्ता पुराच्या पाण्याने पूर्णपणे बंद झालाय. नागरिक जीव मुठीत धरून उभे राहिले. तब्बल दोन तास लोकांना थांबावं लागलं. शेवटी पाणी ओसरल्यानंतरच वाहतूक सुरू झाली. शेतकऱ्यांचं तर चित्र हृदय पिळवटून टाकणारं आहे. भात, ऊस, मका, कपाशी सगळ्या पिकांवर पाण्याचा जोरदार प्रवाह गेल्याने पिके जलमय झाली आहेत. काही ठिकाणी शेत तलावात बदलली आहेत. शेतकरी म्हणतायत, महिन्याचा घाम एका दिवसात वाहून गेला. आम्हाला लाखोंचं नुकसान झालंय. विसरवाडीत तर एका बेकरी व्यावसायिकाला मोठा फटका बसलाय. घरात घुसलेल्या पाण्यामुळे बेकरीचं तयार साहित्य खराब झालंय, तर महागडी यंत्रसामग्री पूर्णपणे बंद पडली. व्यवसाय पुन्हा सुरू करण्यासाठी लाखोंचा खर्च करावा लागणार आहे. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी, इस्लामपुरा भाग, नाले परिसर भाग, इंदिरानगर, आदर्शनगर आदी खोल भागात मोठ्या प्रमाणात पाणी टाकल्याने रहिवाशांना अडचणींचा सामना करावा लागला. पावसाने अक्षरशः थैमान घातले. प्रशासन सतर्क, पण नागरिक अस्वस्थ. अचानक झालेल्या आपत्तीमुळे प्रशासन सतर्क झालं आहे. मदत कार्य सुरू करण्याची तयारी दाखवली जात आहे. नागरिकांना वारंवार सूचना दिल्या जात आहेत. अनावश्यक बाहेर पडू नका, नदी नाल्यांच्या प्रवाहापासून दूर राहा. पण लोक विचारत आहेत, फक्त सूचना देऊन चालणार का? नुकसान भरपाई कधी मिळणार? शेवटी एक मोठा प्रश्न. आमलाणसह संपूर्ण नवापूर तालुक्यात पावसाने थैमान घातलंय. शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले आहेतच, घरही उद्ध्वस्त झाली, व्यापारी हवालदिल झाले आहेत. आणि आज नागरिक फक्त एकच प्रश्न विचारत आहेत, आमचं खरं संरक्षण कधी होणार?
आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नवापूर तालुक्यातील आमलाण गावात मुसळधार पाऊस पडल्याने नदी नाला भरून जात असल्याने फत्तूबाई जेठे वसावे व राकेश नरसी वसावे व जितू मौर्य भील यांच्या घरामध्ये पाणी घुसल्याने आर्थिक बरेच नुकसान झालेलं आहे घरामध्ये. तर प्रशासनाला एवढीच विनंती आहे की प्रोटेक्शन वॉल हे मंजूर करण्यात यावे व या नुकसानातून आम्हाला वाचवण्याचे प्रयत्न करावे, हीच प्रशासनाला विनंती आहे.
प्रशासनाला अतीच विनंती आहे की दरवर्षी आम्हा कम पाय विहीज आहे ता म्हणजे आहे ना कोटे एलो आडवो कोटा है एलो बांधी काम है आवे तो प्रशासनाला विनंती है. तो खूप खूप आभार. आना आमा काही कम पाय विही जाए तो खूप नुकसान भी जाए, धान्य अनाज फाड़ के बाटे डूबी जाते हैं तो कहीं नहीं हम काय के हेंदा हुई जाए तो भाई तो हमारे मदद के पाई है की करे जाए है की तो विनंती है.
हीच मोठी अपडेट आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचं चॅनल लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.